तर आज आपण इथे पाहणार आहोत साबुदाण्याचे वडे कशा पद्धतीने बनवायचे आणि त्याचबरोबर साबुदाण्याची खिचडी आणि रताळ्याची खीर. तर तिन्ही रेसिपी खायला एकदम छान आणि एकदम पौष्टिक आहेत आणि उपवासात चालतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे आणि त्यानंतर अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लालसर भाजून झाल्यानंतर हे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असेल तर शेंगदाण्याचे साल काढून घेऊ शकता किंवा असंच तुम्ही बारीक करूनही घेऊ शकता. त्यानंतर कढाई गरम झाल्यानंतर इथे अर्धा लिटर तेल घ्यायचं आहे, गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे शेंगदाण्याची बारीक कूट एका भांड्यात काढून घ्यायची आहे आणि एक 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवे त्या प्रमाणात. आणि हे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे छान असे मिक्सरमध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट बारीक करून झाली आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे उकडून घेतलेला एक रताळं घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे किंवा खिसणीनेही तुम्ही बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर इथे 4 बटाटे उकडून घेतले आहेत, तेही याच पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व एक चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं साखर, चवीपुरतं सेंधा मीठ म्हणजेच उपवासाचं मीठ, ते छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे साबुदाणा घेणार आहोत जो रात्री भिजवलेला. तर इथे मी 1 किलो साबुदाणा घेतला आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे लगेच वडे बनवायला घ्यायचे आहेत. त्यासाठी आधी हाताला पूर्णपणे तेल लावायचं आहे आणि या पद्धतीने गोल गोळा तयार करायचा आहे आणि त्यानंतर याला या पद्धतीने चपटा करायचा आहे. तर याच पद्धतीने सर्व वडे आपण तयार करणार आहोत. तुम्हाला हवे असेल तेवढा तुम्ही मोठा वडा बनवायला घेऊ शकता. तर इथे छान असा वडा तयार झाला आहे. तर इथे सर्व वडे याच पद्धतीने तयार करणार आहोत.
त्यानंतर इथे कढाईत तेलही आपलं छान गरम झालं आहे. तर या पद्धतीने वडे तेलात सोडायचे आहेत. त्याआधी तेल आपण एक साबुदाणा टाकून ट्राय केलं आहे. साबुदाणा वरती आल्यानंतरच समजायचं की तेल गरम झालं आहे. तर इथे एक 2 मिनिटासाठी गॅस फास्ट ठेवायचा आहे. 2 मिनिटांनी गॅस स्लो करून एक 5 मिनिटासाठी छान असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता लालसर असे आपले वडे तळून झाले आहेत आणि कलरही छान आला आहे आणि छान फुगलेही आहेत. तर या पद्धतीने वडे काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने सर्व वडे तळून घेणार आहोत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे एक कढाईमध्ये 1 चम्मच साजूकी तूप घेतले आहे. 5 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या घेतल्या आहेत. भिजवलेला साबुदाणा पाव किलो घेतला आहे आणि शेंगदाणे 100 ग्रॅम बारीक मिक्सरमध्ये करून घेतला आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, चवीपुरतं साखर घेतली आहे आणि एक 5 मिनिटासाठी स्लो गॅसवरती याला ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी ताट काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा साबुदाणा आपला तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. 5 मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा आहे. त्यानंतर इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि 1 चम्मच साजूकी तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर बारीक कट केलेले काजू आणि थोडेसे इलायचीचे दाणे घेतले आहेत. त्यानंतर 2 शिजून घेतलेले रताळं घेतले आहेत बारीक करून. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही खिसणीने बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर एक सांडसीने हे भांडं या पद्धतीने पकडायचं आहे आणि तुपावरती हे रताळे या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. हे दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं साखर घ्यायची आहे.
आणि एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं मस्त उकळी आली आहे, तर गॅस बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे थोडेसे आपण मनुका घेतले आहेत आणि मनुका एक उकळी आल्यानंतरच घ्यायचे आहेत, नाहीतर दूध आपलं फाटू शकतं. तुमच्याकडे बदाम असेल तर तुम्ही बदामही घेऊ शकता. तर एक 5 मिनिटासाठी ही खीर छान अशी शिजून द्यायची आहे आणि चमच्याने या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तर इथे 5 मिनटं झाले आहेत, तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपले खीर इथे मस्त तयार झाले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.